वहिनीचं निधन झालं. रयत शिक्षण संस्था आईच्या माईला कायमची पारखी झाली. म्हणून मला म्हणावंसं वाटतं, कशी काळाची चाहूल आली, माय लेकरांची घेऊन गेली. कस विपरीत झालं सार, सार होत्याच नव्हतं झालं. होती रयतेची सावली माझी रयत माऊली, होती रयतेची सावली माझी रयत माऊली. चिमन पिलांना कुशीत घेऊन कोण करील माया, काळजातल्या ममतेची कोण धरील छाया. काय मागाव मी देवा, माझी रयत सुखी ठेवा. केला दिन दुबळ्यांचा उद्धार, होती रयतेची सावली माझी रयत माऊली. तुझ्या विना माऊली ही रयत सुनी सुनी. प्रेम देवता मुझी तू अपार शक्ती देई, सार कोसळलं आभाळ कोण करील ग सांभाळ. घे पुन्हा नवा अवतार, हो आमुचा तू आधार. होती रयतेची सावली माझी रयत माऊली, माझी रयत माऊली.